त्याच्या पत्नीचं नाव आहे तुलसी. हे शिवमहापुराणातली कथा. काय नाव आहे? तुलसी नाव आहे तिचं. महान पतिव्रता होती ती. आणि हिच्या पातिव्रत्यावरती त्याची ताकद वाढत होती आणि त्या ताकदीवरती तो आपल्या ताकदीचा दुरुपयोग करायचा. माणसं बऱ्याच वेळेला आपल्या शक्तीचा दुरुपयोग करतात, आपल्या स्वरूपाचा दुरुपयोग करतात, आपल्या सत्तेचा दुरुपयोग करतात, आपल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करतात, आपल्या स्वरूपाचा दुरुपयोग करतात, आपल्या तारुण्याचा दुरुपयोग करतात. त्याने पत्नीच्या ताकदीवरती, सामर्थ्यावरती आपल्या ताकदीचा दुरुपयोग करून दुसऱ्या लोकाला त्रास देण्याचं काम चालू केलं. आणि त्याच्याशी जेव्हा विष्णू परमात्म्याचं युद्ध सुरू झालं देवतांचं, तेव्हा म्हटले हा ज्या अर्थी मरत नाही, मरत नाही त्या अर्थी याला कुठून तरी पॉवर सप्लाय होते. आणि याची पॉवर कुठून सप्लाय होते ते बघा, तिथं कट करा, म्हणजे ऑटोमॅटिक पॉवर बंद होऊन जाईल. याची पॉवर काय? त्याची पत्नी पतिव्रता आहे. हे भगवान विष्णूने सांगितलं, तुलसी काळजी करू नकोस, तू तुलसी आहे, तू मला एवढं प्रिय होशील, तुझं हे जीवन संपल्याच्या नंतर जो कोणी माझी भक्ती करेल, तुळशीचं पान अर्पण केल्याशिवाय, तुळस अर्पण केल्याशिवाय कुठलीही पूजा आणि कुठलाही नैवेद्य कधीच पूर्ण होणार नाही. तू मला एवढं प्रिय होशील. आणि तिला सांगितलं, तुझं हे जन्म संपला की तुझं तू इथून स्वर्गाला वैकुंठाला येशील, पण तुझा देह जिथं संपेल तिथून मात्र नदीमध्ये प्रवाहित होशील तू. ऐकताय तुम्ही? हे खूप महान चरित्र आहे. तुझं शरीर पडलं, तिथून पुढे नदीमध्ये तुझं शरीर प्रवृत्ती होईल, नदी होईल तुझी, आणि ती सामान्य नदी होणार नाही, तर ते नदी कोणची होईल? तर गंडकी नावाची नदी होईल तुझ्या शरीराची. कुठून वाहते ते? नेपाळमध्ये मुक्तीनाथ म्हणून एक ठिकाण आहे. नेपाळमध्ये मुक्तीनाथ म्हणून ठिकाण आहे, जिथे सामान्य माणूस जाऊ शकत नाही. आता मी गेलो होतो नेपाळला, जाण्याचा प्रयत्न केला होता, एवढी झिरो मायनस डिग्री थंडी आणि जंगलामध्ये आहे ते ठिकाण. तिथून त्या गंडकी नदीचा उगम आहे. आणि भगवान विष्णूला तुळशीने श्राप दिला होता, तुम्ही दगड व्हाल ना, तर तो दगड म्हणजे सामान्य कोणी नाही, तर तो दगड भगवान विष्णूने सांगितलं, तू नदी होशील ना गंडकी, तर मी दगड होऊन तुझ्या नदीमध्ये राहील आणि तुझ्या सोबतच राहील. तर त्या दगडाला शालिग्राम असं म्हणतात. काय म्हणतात त्याला? शालिग्राम. आणि ते शालिग्राम कुठं भेटतात? तर ते शालिग्राम गंडकी नदीमध्ये भेटतात. नेपाळमध्ये मुक्तीनाथ धाममध्ये शालिग्राम भेटतात. ते शालिग्राम काळे असतात आणि त्या काळ्या शालिग्रामालाच भगवान विष्णू समजतात.
आणि विष्णू परमात्म्याचं स्वरूप त्याला प्राप्त झालेलं आहे. म्हणून ज्याच्या घरी शालिग्राम आहे त्याने दुसरी मूर्ती कुठली ठेवायची गरज नाही. एका शालिग्रामची जरी पूजा केली तरी साक्षात कृष्ण, राम, विठ्ठल ह्या सर्वांची पूजा होते. म्हणून तो शालिग्राम काळा आहे. म्हणून शालिग्राम हे गंडकी नदीला भेटतात. हे भगवान विष्णूने त्या तुळशीला दिलेला वरदान आहे की तुलसी तुम्हाला अतिप्रिय होशील. म्हणून पांडुरंगाचं भजन म्हणताना काकड्यामध्ये काय, अतिप्रिय आवडे तुळसी बुक्का. तुळसी भगवंताला अतिप्रिय अतिप्रिय आहे आणि तुळशीमध्ये सामर्थ्य आहे. तुम्हाला कथा पाठ आहे, ऐका ऐका ऐका. कथा पाठे सत्यभामेने कृष्णाला दान दिलं होतं. सत्यभामेने तराजूमध्ये सगळ्या बापाचं सोनं ठेवलं आपल्या, पण कृष्ण काय बरोबर झाला नाही. शेवटी नारदजी गेले, सांगितलं, रुक्मिणी उठा की चला, तुम्ही स्वस्थ कशा बसल्या,
उठा की चला रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला.
तुळसी पात्र पारडे ठेवीता, माधव झाला बरोबरीचा, माधव झाला बरोबरीचा, उठा की चला. म्हणून तुळशीच्या पानामध्ये सामर्थ्य आहे. तुळशीचं पान ठेवल्याबरोबर कृष्ण बरोबरीचे झाले. अजून सांगतो, अजून सांगतो, नीट लक्ष देऊ ऐका. तुळशी जर रोज तुळशीचे पानं जर मुठभर खाल्ले तर जेवणा आपल्या गड्या घराकडे प्रवेश करत नाही. आणि तुळशीची माळ जर गळ्यात असेल आणि एखाद्या वेळेला काळ जर न्यायला आला तर तुळशीच्या झाडाचा स्पर्श जर झाला तर त्याला मोक्ष मिळतो. असं तुळशीचं सामर्थ्य आहे मायबाप. आणि म्हणून कृष्ण परमात्म्याला तुळस आवडते. तुम प्रथा काय आहे, माणूस मेलं त्याच्या तोंडात तुळशीचं पान घालायचं का बरं? लोक म्हणतात तुळशीचं पान घातल्यानंतर त्याला मोक्ष मिळतं. अरे जन्मभर खाऊ नाही ते खाल्लं, पिऊ नाही ते पिलं, करू नाही ते केलं, जे पाहू नाही ते पाहिलं, मेल्यानंतर तुझ्या तोंडात तुळशीचं पान घातलं तुला मोक्ष मिळतो काय? हा, जिवंत आहे तोपर्यंत तुळशीची माळ गळ्यात घाला. आणि गळ्यात घातल्यानंतर माळकऱ्यालाही माझी विनंती आहे, नुसती माळ घातलं म्हणजे तुम्ही काय देवाचे जावाई नाही, तुम्ही सुद्धा चांगलं वागाय शिका. नाही तर माळ घालून काही करतो म्हणलं ते बी जमत नाही. नियम आहे त्याला. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्यांनी पथ्य सांभाळावी, पथ्य सांभाळलं पाहिजे. तुळशीला आशीर्वाद दिला भगवान विष्णूने आणि सांगितलं माझी तू प्रिय होशील. आणि म्हणून तुळस भगवंताला प्रिय आहे. बाकी काही भेटो नाही तर न भेटो, भगवंताच्या पायावर तुळस अर्पण करीत चला. भगवान शिवजीला जसं बेल बेल प्रसन्न आहे, बेल आवडतं, तसं तुळशीला आशीर्वाद दिला.